पब्लिक व्हॉइस चॅनलमध्ये आपले स्वागत. महाराष्ट्र स्टेट बँक एम्प्लॉईज फेडरेशनतर्फे बदलापूर अत्याचार घटनेसंदर्भात क्रांती चौक येथे निषेध करण्यात आला.
करत आहोत, काय भावना आहे?
महाराष्ट्र स्टेट बँक एम्प्लॉईज फेडरेशनच्या वतीने महाराष्ट्राच्या सर्व महत्त्वाच्या शहरातून आम्ही निदर्शने, धरणे असा कार्यक्रम संघटित करतो. करण्यामागची भूमिका ही आहे की या दोन्ही घटनांमध्ये हे दिसून आलं की सरकार ज्या सक्तीने या नराधमांच्या विरोधात उभं राहायला पाहिजे तिथे कुठेतरी कुचराई झालेली पाहायला मिळते. एक तर त्याच्या विरोधात या समाजाचा एक घटक म्हणून आवाज उंचवणं हे आम्ही आमचं कर्तव्य समजतो. तसं या घटनेच्या निमित्ताने समाजाचे लक्ष वेधून घेण्याची आवश्यकता आहे की अशा नराधमांच्या विरोधात जोपर्यंत प्रत्येक सुजाण नागरिक उभा राहत नाही तोपर्यंत अशा घटना याला पायबंद घातल्या जाऊ शकत नाही. या भूमिकेतून आम्ही हे निदर्शने, धरणे कार्यक्रम आयोजित केलेला आहे.
सर, हाथरस ते बदलापूर काहीच बदललं नाही, या घटनेकडे कसं बघता?
एक तर ही अतिशय गंभीर गोष्ट आहे की सरकार नावाची जी यंत्रणा आहे त्याचा वचक या अशा लोकांवर राहिलेला नाही आहे. याचं कारण सरकार कुठेतरी साठगाठ करून या लोकांना पाठीशी घालतंय असं वारंवार वेगवेगळ्या घटनांमध्ये दिसतंय. बदलापूरच्या घटनेनंतर देखील पोलीस तक्रार दाखल करून घेत नाही किंवा त्या शाळेवर ताबडतोब कठोर कारवाई केली जात नाही. हे कशाचं द्योतक आहे? एकीकडे लाडक्या बहिणीची भाषा करायची आणि दुसरीकडे त्या बहिणींच्या सुरक्षिततेकडे दुर्लक्ष करायचं, हे अतिशय गैर आहे आणि याच्यावर कुठेतरी दबाव आणला पाहिजे ही आमची भूमिका आहे.
सर, आसाराम बापू ते कन्नड तालुक्यातील हातनूर सगळे आरोपी मोकाट आहेत, कसं बघता?
हे अतिशय संतापजनक गोष्ट आहे की या लोकांना वेळीच पायबंद घातल्या जात नाही आणि याच्यामागे कुठेतरी सरकार ही कुचराई करतंय हे अतिशय स्पष्ट होतंय. सध्या प्रत्येक जण निवडणुकीचं राजकारण करतंय आणि त्याच्यासाठी या घटनांचा वापर करतंय, हे अतिशय गैर आहे आणि हे या निमित्ताने आम्ही समाजाच्या निदर्शनास आणून देऊ पाहतो.
धन्यवाद सर. आपलं नाव?
Devidas Tuljapurkar, general secretary, state bank.
We want justice! Unity जिंदाबाद!
अरे नारी शक्ती जिंदाबाद! अरे नारी शक्ती जिंदाबाद!
माझं नाव Comrade Shrutika Mohol, All India Bank Employees Association, Bank of Maharashtra, Aurangabad.
Madam, Badlapur आणि कलकत्ता येथील घटनेचे आपण आज निषेध करत आहोत, काय भावना आहेत, काय वाटतंय?
अतिशय संतापजनक घटना आहे सर आणि अतिशय गंभीर बाब आहे आणि आपल्या समाजासाठी अतिशय धोका देणारी ही गोष्ट आहे की स्त्रियांवरील अत्याचार हा आज आपल्यासाठी काही नवीन विषय राहिलेला नाही आहे. पूर्व परंपरांपासून हे चालत आलेलं आहे. पण आज जर आपण इतक्या साक्षरता आपल्या देशामध्ये आहे, मुली बाहेर निघत आहे, शिकत आहे, डॉक्टर इंजिनियर बनत आहेत, मुलांच्या बरोबरीने आज त्या काम करत आहेत. आम्ही सगळेजण बँकर्स महिला इथे जमलेलो आहोत, आम्ही सगळे पुरुषांच्या बरोबरीने काम करत आहोत. तर आज उलट आपण अतिशय जास्त सुरक्षित वातावरणात काम करायला पाहिजे, पण आज तसं झालेलं दिसत नाही आहे आणि सरकार अतिशय याच्यावर मौन बाळगून आहे. उलट ज्या लोकांनी अत्याचार केले त्यांना सरकार पाठीशी घालतात, ही आज अत्यंत खेदजनक बात आहे, गोष्ट आहे. आणि मला असं वाटतं की प्रत्येक नागरिकांनी विचार करायला पाहिजे की जेव्हा आपण मतदानाचा अधिकार बजावतो तेव्हा जात, धर्म, पंथ या सगळ्यांच्या पलीकडे जाऊन आपण ज्याला मत देतो आहे तो त्या योग्यतेचा आहे का, हा प्रश्न सगळ्या नागरिकांनी स्वतःला विचारला पाहिजे आणि सरकारने यावर गंभीरपणे पावले उचलावीत आणि जे नराधम आहेत त्या नराधमांना लवकरात लवकर फाशीची शिक्षा झाली पाहिजे किंवा जन्मठेपेची शिक्षा तरी झाली पाहिजे. ते समाजात वावरायला नको, कारण हे समाजासाठी हितकारक नाही आहे. ज्या व्यक्तीने आज ही गोष्ट केलेली आहे, अत्याचार केलेला आहे, तो भविष्यात कधी पण करू शकतो. तर त्यासाठी सरकारने गंभीर पावले उचलावी.
धन्यवाद मॅडम.
धन्यवाद.